बाल वारकऱ्यांची सिद्धेश्वर मंदिरात निघाली मृदंग वादनाची दिंडी.
या बातमीचे प्रायोजक आर एस मोगले, चाटीगल्ली, Solapur.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज वारकरी सांप्रदायिक मृदंगवादन शिक्षण संस्था, जुनी लक्ष्मी चाळ, Solapur व श्री संत सावता महाराज मृदंगवादन शिक्षण संस्था, यशनगर यांच्या संयुक्त विद्यमाने तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्त सिद्धेश्वर महाराज मंदिर येथे हरिभक्तपरायण ज्योतिराम महाराज चांगभले यांच्या मार्गदर्शनाखाली व हरिभक्तपरायण बळीराम महाराज जांभळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भव्य अशी बालवारकरी यांची मृदंगवादनाची दिंडी काढण्यात आली. यावेळी मृदंग वादनाबरोबरच ओम नमः शिवाय, ज्ञानोबा तुकाराम, विठोबा रखुमाई हे भजन घेण्यात आले. मृदंग वादनाबरोबरच वारकरी मुलांनी मृदंग घेऊन वारकरी पाऊलही सादर केले. यावेळी हरिभक्तपरायण गणेश महाराज चांगभले, हरिभक्तपरायण विजय परबत, हरिभक्तपरायण ओम वाघमारे, प्रथमेश चांगभले, गणेश महाराज शेटे, कौस्तुभ चांगभले यांनी या दिंडीचे नेतृत्व केले.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.